समोरच्या व्यक्तीचे आपल्यावर प्रेम आहे की आकर्षण कसं ओळखायचं जाणून घेऊया या महत्त्वाच्या टिप्स. नमस्कार मित्रांनो, आपल्यावर एखादी व्यक्ती प्रेम करत असते ते आपल्यावर आकर्षित आहे का नाही हे जाणून आज आपण घेणार आहोत. प्रेमात पडल्यावर आपल्याला सर्व गोष्टी खूप चांगल्या वाटू लागतात असतात, पण तुम्हाला जो व्यक्ती आवडतो त्या व्यक्तीबद्दल तुम्हाला खरंच प्रेम आहे का की आकर्षण आहे हे जाणून घेणे खूप गरजेचे आहे. तरी या लेखामध्ये आज आपण ते जाणून घेणार आहोत. मित्रांनो, प्रेमात पडणं हे खूपच सुखद गोष्ट आहे. अनेकदा मुलाने मुलीला पाहताच प्रेमात पडून जातात. अनेक उदाहरणे पाहायला देखील मिळतात, पण वास्तव्यात पाहताच क्षणी प्रेमात पडणे अशी गोष्ट कधीच होत नसते. अनेकदा आकर्षणाला आपण प्रेम समजतो, त्यामुळेच प्रेमाने आकर्षण या दोन गोष्टींमध्ये फरक समजणे गरजेचे आहे. आकर्षण एक क्षणिक असते, त्यामुळे काही काळाने आपल्या जोडीदाराबद्दल आपल्याला वाटत असणारे प्रेम कमी होते. असे नाते जास्त काळ टिकत नाही, त्यामुळे आकर्षण संपल्यावर हे नाते तुटू शकते. त्यामुळेच योग्य वेळी तुमच्या मनातील भावना काय आहेत हे जाणून घेणे फार गरजेचे आहे. तर या सर्व गोष्टी कशा ओळखायचे हे देखील आज आपण जाणून घेणार आहोत. प्रेम म्हणजे नक्की काय आहे? सोप्या शब्दात सांगायचं म्हटलं तर प्रेम म्हणजे आपल्या जोडीदार जसा आहे तसं आपल्याला स्वीकारत असेल. कोणत्याही व्यक्ती परिपूर्ण नसतो, त्यामुळे प्रत्येक व्यक्तीमध्ये काहीतरी कमतरता नक्कीच असते. पण आकर्षण या भावनेत मात्र असं होत नाही. जोपर्यंत आकर्षण असते तोपर्यंत माणूस समोरच्या व्यक्तीमध्ये रोज दाखवत असतो, त्यानंतर मात्र गोष्टी पूर्णपणे बदलत असतात. यामुळे वेळीच तुमचा जोडीदार तुमच्यासाठी खरंच प्रेम दाखवतो का, करतो का फक्त आकर्षण आहे ही गोष्ट समजून घ्यायची आहे. पहिल्यांदा प्रेम होत नसतं. प्रेम ही भावना हळूहळू समज लागते. माणूस आपल्याला एका नजरेत कधीच कळत नाही. माणूस कळण्यासाठी वेळ लागतो. त्यामुळे पहिल्या नजरेत प्रेम होत असं लोक म्हणतात, या गोष्टी तथ्य मानता येत नाही. पहिल्या नजरेत आपण फक्त आपल्या जोडीदाराच्या सौंदर्यात आणि संबंधित गोष्टी पाहत असतो, पण आपण कधीच एका भेटीत किंवा नजरेत माणसाला ओळखू शकत नाही. ही गोष्ट खरी आहे. प्रेमात अंतर महत्त्वाचं नसतं. आकर्षण असताना आपला जोडीदार आपल्याला समोर असावं असं वाटतं, पण प्रेमामध्ये अंतर गोष्टीला स्थान नसते. कितीही लांब असल्यावर देखील तुमच्या दोघांमधील अंतर कधीच कमी होत नाही. प्रेम ही गोष्ट कधीच संपत नसते, पण आकर्षण हे क्षणिक असते. त्यामुळे आपला जोडीदार आपल्यासमोर नसला तरी आपल्यावर कोणताही फरक पडत नाही.
तेव्हा मात्र बंधनांना जागा नसते. नात्यामध्ये तुमचा जोडीदार कुठे आहे, तो कोणासोबत आहे या गोष्टीचा आपल्यावर कोणताही फरक पडत नाही. पण आकर्षणामुळे मात्र असे होत नाही. तुम्ही सतत त्या व्यक्तीचा विचार करता. जर तो व्यक्ती तुमच्या मनाप्रमाणे वागला नाही तर तुम्हाला राग येतो.